पुरोगामी विद्यालय आसरा येथे हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत सायकल रॅली व पदयात्रा. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुरोगामी विद्यालय आसरा येथील शि विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत संपूर्ण गावातून सायकल रॅली व पदयात्रा काढली. संपूर्ण गावाला देशप्रेमाचा संदेश घरोघरी पोचला. या प्रसंगी शाळेची विद्यार्थिनी कुमारी अक्षरा शृंगारे हिने राष्ट्रमाता जिजाऊची वेशभूषा केली होती. सर्व विद्यार्थ्यांनी हाती तिरंगा घेऊन संपूर्ण गावाला देशभक्तिमय करून टाकले. या प्रसंगी आसरा ग्रामपंचायतचे सचिव आर धर्मठोक तसेच गावाचे सरपंच अशोक भाऊ मोहोड यांनी या रॅलीचे स्वागत केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत व राज्यगीताचे गायन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका एस डब्ल्यू विल्हेकर यांच्या व शिक्षकांच्या मा मार्गदर्शनात संपूर्ण रॅलीचे उत्कृष्ट नियोजन झाले. यावर्षी आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा सप्तशतोत्तर सुवर्ण दशक म्हणून साजरा करत आहे. त्यानिमित्त विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी पसायदानाचे गायन केले. याप्रसंगी U B Rathod U B Rathod sir, S M Ganjare sir, G R Wadatkar S sir, A S Bobde sir, G D Uike sir तसेच एम सी व्ही सीचे प्राध्यापक Patil sir, Tayde sir, Dolwade sir, Gavhale sir, Kotikar sir स हजर होते. गावकऱ्यांनी व पालकांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून संपूर्ण शाळेचे अभिनंदन केले आहे.